राजकीय समाचार न्यूज. शक्तिपीठ महामार्ग रद्द करून तोच निधी मराठवाड्याच्या पाण्यासाठी द्यावा, आमदार कैलास पाटील यांची सभागृहात मागणी. नागपूर ते गोवा हा महामार्ग प्रस्तावित असून त्याची आवश्यकता नसल्याचं दिसून येत आहे. शिवाय राज्यातील शेतकऱ्यांनी त्याला विरोध दर्शवला आहे. हा महामार्ग रद्द करून हाच निधी मराठवाड्याच्या सिंचन प्रकल्पासाठी वापरावा, अशी मागणी आमदार कैलास पाटील यांनी विधानसभेत केली. ते राज्यपालच्या अभिभाषणावर बोलत होते. आमदार पाटील म्हणाले की 2023 पासून 1 रुपयामध्ये विमा भरण्याची योजना सुरू केली. त्याचा गाजावाजा करण्यात आला, पण नुकसान भरपाई कमी व विमा कंपनीचा फायदा जास्त होत असल्याचे पाटील यांनी आकडेवारीसह दाखवून दिले. 2023 मध्ये जवळपास 8,000 कोटींचा प्रीमियम भरण्यात आला असून त्यातून नुकसान भरपाई पोटी फक्त 3,500 कोटी मिळाल्याचे आमदार पाटील यांनी सांगितले. शिवाय मोदी सरकारने आचारसंहिता असताना 30 एप्रिल रोजी फक्त महाराष्ट्र राज्याकरिता एक परिपत्रक काढलं, ज्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा मोठा फटका बसला. जिल्ह्यात 57 पैकी 37 मंडळ या परिपत्रकामुळे वंचित राहिले आहेत. सरकारने हे परिपत्रक रद्द करण्यासाठी केंद्र सरकारकडे प्रयत्न करण्याची मागणी आमदार पाटील यांनी केली. कर्जमाफीमध्ये नियमित कर्जदार यांना अजूनही प्रोत्साहनपर अनुदान दिलेलं नाही. निवडणुकी अगोदरही ही रक्कम कर्जदारांना द्यावी, अशी मागणी पाटील यांनी केली. 16 सप्टेंबर 2023 रोजी छत्रपती संभाजीनगर येथे सरकारने मंत्रिमंडळाची बैठक घेतली. 46,000 कोटी रुपयांच्या 20 निर्णयाच्या घोषणा केल्या, मात्र त्यातील एक वगळता दुसऱ्या एकाही निर्णयाची अंमलबजावणी सरकारने केली नाही. नुसत्या घोषणा करून सरकार वेळ मारून नेत असल्याचा घणाघात आमदार पाटील यांनी केला. शाळा सुरू होऊन 15 दिवस झाले तरी अजूनही विद्यार्थ्यांना गणवेश मिळालेला नाही. तसेच RTEच्या प्रवेशाचा निर्णय झालेला नाही. त्यामुळे पालक व विद्यार्थी हे संभ्रमात आहेत. यावरही लवकरात लवकर निर्णय व्हावा, अशी अपेक्षा पाटील यांनी व्यक्त केली. 2005 पूर्वी निवड होऊन नंतर रुजू झालेल्या ग्रामविकास विभागातील आस्थापनेच्या कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती योजना लागू करावी. इतर सर्व विभागाने ही कार्यवाही केली असल्याचे पाटील यांनी निदर्शनास आणून दिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.